नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल ॲग्रो पारखीमध्ये. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ठिकाणचे कांदा बाजारभाव आपण रोज अपडेट करत असतो मित्रांनो. तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. या ठिकाणी आपण प्रत्येक जिल्ह्यातील या ठिकाणी कांदा भावाची आवकेची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्वप्रथम आपण सोलापूर सोलापूर येथे मित्रांनो सोलापूर बाजार समितीमध्ये या ठिकाणी आवक झालेली आहे तेरा हजार चारशे एकोणचाळीस क्विंटलची आणि या ठिकाणी किमान दर पाचशे रुपये, कमाल दर या ठिकाणी तीन हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी दोन हजार सहाशे रुपये आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर मित्रांनो, राहतामध्ये या ठिकाणी आवक झालेली आहे सहा हजार सतरा क्विंटलची, किमान दर या ठिकाणी पाच पाचशे पन्नास रुपये, कमाल दर या ठिकाणी तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी दोन हजार सातशे रुपये बघायला मिळतो. त्यानंतर मित्रांनो, कामठी येथे आवक झालेली आहे सोळा क्विंटलची, किमान दर या ठिकाणी कमाल दर या ठिकाणी चार हजार पाचशे रुपये आपल्याला बघायला मिळतो आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी चार हजार रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे मित्रांनो.
तीन हजार पाच.
तर हे होते मित्रांनो महाराष्ट्रातील प्रमुख बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. धन्यवाद.